या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
पारंपरिक वाद्यातून लाडक्या गणरायाला निरोप देणे अपेक्षित असते. मात्र बऱ्याच ठिकाणी डीजेच्या कर्णकर्कश आवाजाने या उत्सवाला गालबोट लागत असते. तसे पाहिल्यास डीजेच्या तुलनेत पारंपरिक वाद्ये जरा मागे पडताना दिसत आहे. काही ठिकाणी तर मेहनत करून ढोल ताशा वाजवणाऱ्या कलाकारांना एखाद्याच्या लग्नात ढोल ताशा वाजवून त्या कलाकारांचा अपमान देखील करण्यात आले. असे असताना नाशिक येथील रामनगरी ढोल ताशा पथकाने आपल्या वादनाचे पावित्र्य आजतागायत टिकून ठेवले आहे. वाद्य ही असंख्य प्रकारचे असतात, त्यांची नियमावली पावित्र्य त्याच पद्धतीने असतात. धार्मिक कार्यक्रमात वाघ्या मुरळी, संबळ आदी वाद्य वाजविली जातात. लग्नात बँड पथके, डीजे आपली कामे करतात. मात्र ढोल ताशा पथक म्हटले की त्याची शानच वेगळी असते. अतिशय मेहनत करून लयबद्ध ढोल ताशे वाजवण्याची कला कलाकार आपल्या मेहनतीने मिळवतो. मात्र यातही कलेऐवजी बाजारीकरण आल्याने अनेक ढोल ताशा पथके सध्या लग्नात बँजो वाजविल्यागत काम करून स्वतःचा परिणामी ढोल ताशासाठी मेहनत घेतलेल्या कलाकारांचा अपमान करण्यासाठी वापरत असतात. मात्र नाशिक येथील सुप्रसिद्ध असलेल्या रामनगरी ढोल ताशा पथकाची बातच काही और आहे. केवळ धार्मिक उत्सवात गणरायाच्या मिरवणुकीत लयबद्ध अशी सादरीकरण देऊन उपस्थितांची वाहवाही हीच बक्षिसे समजून सादरीकरण करणाऱ्या सर्व कलाकारांना सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजचा मानाचा मुजरा. पाहूया या ढोल ताशा पथकाचे विसर्जन मिरवणुकीचे एस एनच्या माध्यमातून काही क्षण. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
नमस्कार, मी आशिष मालती सोनवणे, रामनगरी वाद्य पथकाचा अध्यक्ष. सालाबादप्रमाणे याही वर्षी गणपती विसर्जनासाठी स्वस्तिक आणि धनश्री कंपनीच्या गणेश उत्सव विसर्जनाला आपल्याला पाचारण करण्यात आलेलं होतं. गेल्या वर्षीप्रमाणे तोच उत्साह, तोच जोशात बाप्पाचं विसर्जन करण्यात येत आहे. कंपनीच्या वर्कर लोक, आपले उत्साही वादक, त्याचसोबत आपले नाशिक सिन्नरचे नागरिक यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत या बाप्पाचं विसर्जन होत आहे. तरी सालाबादप्रमाणे याही वर्षी विसर्जन मिरवणुकीचा आम्ही देखील आनंद घेत आहोत. नाशिकवरनं सिन्नरला येणार आणि सिन्नरमध्ये वादन करणारा एकमेव आपण आहोत. गेल्या वर्षी आपणच इथे वादन केलेलं होतं. यावर्षी त्यांनी आपल्याला त्याचा फीडबॅक म्हणून आपल्याला याही वर्षी त्यांनी बोलवलं होतं. तर वादन नेहमीप्रमाणे चांगलं होणार आणि बाप्पाचं विसर्जन आपण आनंदात, उत्साहात आणि ढोलताशाच्या गजरात करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.
या वर्षी गणेशोत्सव धनश्री कॉम्प्लेक्स प्रायव्हेट लिमिटेड आणि Swastik pulp and pulp and papers private लिमिटेडमध्ये गणेशोत्सव गेल्या दहा वर्षापासून साजरा करण्यात येत आहे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. याचप्रमाणे अनेक वर्षांपासून आमच्याबरोबर सदैव बरोबर असणारे रामनगरी वा ढोल ढोल पथक, त्याचप्रमाणे आमचे कंपनीचे डायरेक्टर आणि कंपनीचे स्टाफ, कंपनीचे सर्व कामगार अ, अशी अतिशय जल्लोषात गण गणेशोत्सव साजरा अ, करत आहोत. आज आमचं सातव्या दिवशी विसर्जन आहे. त्यासाठी रामनगरी अ, ढोल पथक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि त्यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य असतं. आशिष भाऊ पण आमच्याबरोबर आहेत. धन्यवाद.